फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, यसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
भारतीय जनता पार्टीच्या कोपरगाव शहर व तालुक्यातील अनेक जुने कार्यकर्त्यांची बैठक रविवार दिनांक 11/8/2024 रोजी हॉटेल वीरा पॅलेसच्या हॉलमध्ये संपन्न झाली. सदरील बैठकीच्या अध्यक्षस्थानी माननीय तालुका सरचिटणीस छनुदासजी वैष्णव होते. व्यासपीठावर भाजपाचे ज्येष्ठ नेते विजयराव वहाडणे, जिल्हा उपाध्यक्ष विनायक गायकवाड, माजी तालुका अध्यक्ष सुभाष दवंगे हे होते. यावेळी विजयराव वहाडणे यांनी पक्षाच्या विरोधकांचा समाचार घेतला असून येणाऱ्या काळात जो कोणी महायुतीचा उमेदवार असेल त्याचे प्रामाणिक काम करून आयाराम झालेले कोणीही निघून गेले तरी त्याची तमा न बाळगता पक्षासाठी आपण निष्ठेनं काम करून भाजप संघटना बळकट करण्याचं आवाहनही वहाडणे यांनी यावेळी केलंय. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष विनायक गायकवाड, चेतन खुबानी, सुभाष दवांगे, भाऊसाहेब कासार, प्रकाश सवई, हरिभाऊ लोहकणे, मंगेश सिंगर, योगेश वाणी, रविकिरण ढोबळे, रवी आगलावे, सतीश चव्हाण, PR Kale, Vinayak Gaikwad यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. येत्या काळात माननीय नरेंद्रजी modi व माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या पाठीमागे पूर्ण ताकदीनं उभे राहून जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करण्याचे ठरले. सदर बैठकीस विनीत वाडेकर, अनिल वायखिंडे, सुरेश कांगुणे, नंदकुमार जोशी, संजय वायखिंडे, गणेश शिंदे, सुनील वायखिंडे, धनराज परदेशी, समीर आंबोरे, मनोहर कृष्णानी, अविनाश पानगव्हाणे, सतीश शेवाळे आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुभाष दवांगे यांनी तर सूत्रसंचालन चेतन खुबानी यांनी केलंय. किरण थोरात यांनी आभार प्रदर्शन केलं आहे.
कोपरगाव शहर व तालुक्यातील भाजपच्या ज्येष्ठ आणि निष्ठावान कार्यकर्त्यांची एक बैठक कोपरगाव शहरामध्ये आज ज्येष्ठ कार्यकर्ते छन्नूदासजी वैष्णव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीसाठी शहर व तालुक्यातील 60 कार्यकर्ते उपस्थित होते. 2014 पासून आजपर्यंत कोपरगाव शहर व तालुक्यामधील भाजपची संघटना जी खिळखिळी झाली होती, भाजप या संघटनेचं काम पूर्णपणे सुस्तावलं होतं.
आणि ज्यांनी बाहेरून येऊन भाजप काम खिळखिळ केलं ते सुद्धा येणाऱ्या काळामध्ये भाजपमध्ये राहतील की नाही अशी कुशंका आहे. म्हणून सर्व कार्यकर्त्याच्या आग्रहावरून आज या ठिकाणी बैठक झाली. सर्व कार्यकर्त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी स्पष्टपणे मांडलं आणि येणाऱ्या काळामध्ये लोकसभेमध्ये जरी काही झालेलं असेल, जरी या मतदारसंघामध्ये महायुतीचा पराभव झाला असेल, पण येणाऱ्या काळामध्ये महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल त्याचं सर्वांनी प्रामाणिकपणे काम करून राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्यासाठी सर्वांनी ताकदीने काम करायचं असं मनोगत बहुतांश कार्यकर्त्यांनी मांडलं व शहर व तालुक्यामधील सर्वसामान्यांची जी काही कामं आहेत, शासकीय कार्यालयामध्ये जो काही अन्याय काही ठिकाणी होतो त्यासाठी सुद्धा सर्वसामान्यांच्या मदतीसाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी इथून पुढच्या काळातही धावून गेलं पाहिजे असं अनेकांचं मत पडलं. आणि येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होतील, त्यानंतर नगरपालिकेची निवडणूकसुद्धा होणार तर आहेच. म्हणून सर्वांनी प्रामाणिकपणे कुठल्याही दबावाला बळी न पडता आणि आपल्यात आलेले आयाराम निघून जरी गेले तर त्याची कुठलीही तमा न बाळगता आपण स्वर्गीय सूर्यभान पाटील वाढणे यांचे कार्यकर्ते आहोत, पक्षासाठी आपण निष्ठेने काम केलं पाहिजे असा निर्धार करून या मीटिंगमध्ये आमचे चनुदाजी वैष्णव, सुभाषजी दवंगे, विनायकराव गायकवाड, चेतनजी खुबानी, किरण थोरात आणि सर्वच जुन्या कार्यकर्त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी मांडलं. मला अशी खात्री आहे की आलेली मरगळ झटकून येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा भाजपची संघटना या शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये बळकट झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
विधानसभेसाठी तुमची काय तयारी असणार?
जो कोणी महायुतीचा उमेदवार असेल त्या उमेदवाराचं काम प्रामाणिकपणे करायचं असा निर्णय झालेला आहे.
Nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon.